दुखापत करत सगळ्या गोष्टींचा सामना करणारी कमळी. डे वन पासून कमळीच्या आयुष्यात जेव्हापासून तो आमच्या गावी आला तेव्हापासून जी त्याची मदत आहे ती एक कुठेतरी आधार बनली आत्ता मुंबईत कमळीसाठी.
अनिकाचा डाव पण गरमागरम वडापाव.
वडापाव, येस. तिने कितीही कितीही काही कारस्थानं केले तरी मी माझी जिद्द सोडणार नाही, मी जिंकूनच दाखवणार.
तर आता मॅच बघायची आणि कमळीला जिंकताना बघायचं एवढंच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. इथे खरं तर मी भिवंडीला आली आहे आणि तिथे कबड्डीची स्पर्धा रंगली आहे आणि ती कोणामध्ये रंगली आहे आणि नेमकं काय घडणार आहे हे आपण त्या कलाकारांकडूनच जाणून घेऊया. सगळ्यात आधी कसे आहात?
मस्त, तुम्ही कसे आहात?
छान आहे, पण मला असं वाटतं तू मस्त नको बोलायला.
छान.
जे म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा आपण तिच्याकडे येते ना तेव्हा तिला दुखापत झालेलीच असते.
हो.
दुखापत करत सगळ्या गोष्टींचा सामना करणारी कमळी.
वा. पण मला आता सांगा की जी कबड्डीची मॅच रंगली आहे, किती मेहनत केली आहे का तुम्ही?
खूप म्हणजे चालू आहे, म्हणजे तर ती मेहनत तुम्हाला दिसेलच टेलिकास्ट जेव्हा होईल तेव्हा, कारण की आम्हाला आम्ही दोघेही कबड्डी कधी खेळलेलो नाही होत. केतकीचं हातच दुखायला लागलं हे ते दुखा दुखा आजच तिचं खूप दुखतंय.
हो, आजच दुखतंय. आज माझी तब्येत एकदम डाऊन झालेली आहे.
मी आता गेले दोन दिवस आम्ही इथेच आहोत, कबड्डीचा तो अख्खा सिक्वेन्स करतोय. आज शेवटचा दिवस, आज फायनल मॅच आहे. पण खूप मजा येते कारण की आमच्यासोबत ॲक्च्युअल कबड्डी प्लेयर्स त्या टीम्स पण आहेत. सो त्यांच्याकडून आम्ही दोन दिवस बऱ्याच गोष्टी शिकतोय, म्हणजे ते जितकं नॅचरली दाखवता येईल ऑडियन्सला तितकं आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही खेळतोय आणि मजा करतोय, मजा मजा करत करत खेळतोय.
पण काय काय शिकली?
अं, म्हणजे आता कसं खेळलं जातं, बेसिक रूल्स आणि हे ते शिकले आहे. फुटवर्क थोडंसं ऑब्झर्व करते, ते सगळं शिकले मी. मी स्पोर्ट्स पर्सन आहे आणि मी कबड्डी तर कधी पाहिली पण नाही, त्यामुळे मी बेटर व्हायचा ट्राय करतीये. आता स्वतः बेटर होण्यापेक्षा आधी शिकून घेतीये, ते चाललंय माझं. आणि मेहनतच चालली दोन दिवसापासून, त्यामुळे आज एकदम तब्येत अशी झाली आहे डाऊन. <laughs> हो हो, बट ट्राय चालू आहे, पूर्ण मेहनत चालू आहे, मेहनत.
पण पूर्णपणे कमळीला सपोर्ट करायचं हे ठरवलंय, मग कोच म्हणून किती तिला शिकवलंय कबड्डी खेळणं?
येस. नाही, शिकवलं काही नाही आहे, पण मॉरल सपोर्ट दिलेला आहे आणि थोडंफार एक एक समोरच्या टीमला स्टडी कसं करायचं आणि आपण नुसता आपला खेळ चांगला करण्यापेक्षा समोरच्याचा कुठे वीक पडतोय ते ओळखून आपण कसं प्रिपेअर करायचं हे जरा थोडंसं स्मार्ट वर्क करायला शिकवलेलं आहे.
स्ट्रॅटेजी, येस,
म्हणजे इथे पूर्ण स्ट्रॅटर्जी वर्क झालंय जे पण आहे.
कारण आमचा कोच येतो तो ऑब्व्हियसली आम्हाला सांगणारच.
Yes, पण मला एक सांग, ऋषीची ही सपोर्ट जे कमळीला जो मिळतोय आता मालिकेत तो किती गरजेचा आहे कमळीला?
गरजेचं म्हणण्यापेक्षा की तो घडत गेला, म्हणजे डे वन पासून कमळीच्या आयुष्यात जेव्हापासून तो आमच्या गावी आला तेव्हापासून जी त्याची मदत आहे ती एक कुठेतरी आधार बनली आत्ता मुंबईत कमळीसाठी. म्हणजे ते अन्नपूर्णा आजींची साथ असो किंवा ऋषी सरांची साथ असो, ती खूप एक छान आधार आहे. त्यांच्यामुळे ती सगळ्या गोष्टी मला वाटतंय त्यांच्यामुळे म्हणण्यापेक्षा त्यांच्या साथीने सगळ्या गोष्टी करते, हे जास्त महत्वाचं आहे.
पण मला तिघांनाही विचारायचं की कॉलेज डेजमध्ये किंवा शाळेत जेव्हा स्पोर्ट्स डे असायचा तेव्हा क- कोणकोणत्या स्पोर्टमध्ये भाग घ्यायचा आणि त्याची किती तयारी करायची?
अ, सकाळी झोपायची आणि स्पोर्ट्स डेला नाही जायची.
हो, स्फूर्ती, लाईक the spirit. नाही नाही, मी स्कूलमध्ये कॉलेजमध्ये कधी स्पोर्ट्स खेळले नाही इतकी मी, कारण की मोस्टली डान्स आणि स्किट आणि ह्या सगळ्या गोष्टी, नाटक वगैरे जास्त माझा जोर होता. पण मी बिल्डिंगमध्ये वगैरे खेळायचे, त्यामुळे बाकीचे सगळे स्पोर्ट्स म्हणजे खो खो खेळायचो आम्ही बिल्डिंगमध्ये, बॅडमिंटन खेळायचो, बऱ्याच सगळे आपले मैदानी खेळ असतात ते मी खेळायचे.
येस.
नाही, मी सुद्धा शाळेत कॉलेजात फार नाही स्पोर्ट्स खेळलो. सोसायटीमध्ये कधी फुटबॉल क्रिकेट खेळलो असेल तेव्हाच.
म्हणजे आज तो दिवस भरून निघाला आणि ते सगळी कस निघाली आहे.
आज म्हणण्यापेक्षा ह्या सिरियलमध्ये आता आम्ही सिरियल शो मध्येच आम्ही दोघीही कबड्डी चॅम्पियन प्लेयर्स आहोत असं दाखवलं, त्यामुळे ते शोच्या निमित्ताने आम्ही बऱ्याच गोष्टी शिकतोय कबड्डीतल्या.
हा शो
येस, पण आता खेळताय तुम्ही दोघे एकमेकांविरोधात, मला सांगा एकमेकांचे मायनस पॉईंट काय वाटतंय का खेळताना?
असं काही नाही, आम्ही दोघी प्लेयर्स नाही, त्यामुळे आम्ही आम्ही दोघी एकमेकांना जज करूच शकत
जजेस हा
पण
नाही.
जजच नाही करत.
हरवायचं तर आहे ना एकमेकांच्या टीम.
हा, मग ते आम्ही करतोय, ते आम्ही ते ऍक्टिंगच्या
मग ते ऍक्टिंग मध्ये एकदम
ते लिहून पण येतं ना कसं हरवायचं ते.
स्वरूपात लिहून येत आहे कसं हरवायचंय तसं आम्ही करतोय.
हा तर तसं करतो, पण जजमेंट कुठे येतच नाही, जजमेंटचा भागच नाही. ती तिचं परफेक्ट करते, मी माझं ट्राय करते perfect, not even close, but me try करते. सो जजमेंट नाहीच आहे. उलट ती माझ्यापेक्षा बेटर प्लेअर आहे कबड्डी, कारण की तिने प्रॅक्टिस केली आधीपासून. मी थोडी त्यात माहीत नाही केले नाही केले, पण ती बेटर प्लेअर आहे. अं, त्यामुळे उलट मी अं, ती पण एक ॲक्टर आहे, मी पण ॲक्टर आहे, तर मी उलट तिच्याकडनं विचारते की हे मी राईट करते का, हे रॉंग आहे का, तुला काय वाटतं, असं मी विचारते उलट. त्यामुळे तो प्रश्नच येत नाही जजमेंट किंवा याचा.
नक्कीच, पण आता कोण जिंकणार ते तर आम्ही बघूच आणि मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. पण मला हे विचारायचं आणि का जरी जिंकली किंवा नाही जिंकली त्यानंतर पुढे काय करायचा विचार केला? कारण कमळी अं, कमळी जिंकतच चालली प्रत्येक गोष्टी आणि अनिकाला हरवतच चालली. सो आता काय मोठा डाव रचायचा ठरवलं?
त्यासाठी ते खरंच
त्यासाठी तुम्हाला तेच शो बघावाच लागेल.
येस
अ, डाव तर सतत रचत राहते, कारण की ती आहे कामिनीची अ, नात, त्यामुळे अ, अनिकाचा डाव पण गरमागरम वडापाव.
नाच वडापाव, येस, अनिकाचा डाव म्हणजे गरम गरम वडापाव,
अनिकाचा डाव म्हणजे गरमागरम वडापाव. <laughs> तर अ, ते आहेच, त्यामुळे डाव तुम्हाला खूप दिसतील, त्यासाठी तुम्हाला शो बघावा लागेल, जो की तुम्ही प्लीज बघा.
निखिल, मला सांग या मुलींमध्ये किती फसलायस आता खरं तर?
नाही, फसलो म्हणजे मी ऍक्च्युली हॉस्पिटलमध्ये फसलोय मुलींमध्ये फसायच्या ऐवजी. सो आज आता मी कसाबसा एक जुगाड करून आलो इथे मॅच बघायला. सो आता मॅच बघायची आणि कमळीला जिंकताना बघायचं एवढंच आहे,
एवढंच ध्येय आहे.
येस.
एवढंच ध्येय.
पण कमळी, काय सांगशील आता मालिकेतला जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल आणि आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार?
प्रेक्षकांना मला हेच सांगायला आवडेल की ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघताय म्हणजे आमची kabbadi match, ती आता हळूहळू तुम तुमच्यापर्यंत पोचते आणि आम्ही त्यासाठी खूप छान तयारी करून तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळं पोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही नक्की बघा कबड्डी स्पेशल एपिसोड कमळी दररोज रात्री नऊ वाजता.
यासोबतच ना तुमचा एक प्रोमो खूप व्हायरल होतोय सध्या, सो मला त्याविषयी जाणायचं आहे की तो कशा पद्धतीने सीन शूट झालेला होता.
हा ते ढकलणं.
ढकललंय मी तिला, ढकलते. हा, सो ते तेच आहे म्हणजे की हेच दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला त्या प्रोमोतून की तिने कितीही कितीही काही कारस्थानं केले तरी मी माझी जिद्द सोडणार नाही, मी जिंकूनच दाखवणार असं.
ती पण कमी नाही आहे, मी पण कमी नाही.
हा,
मला एक सांगा, दोघे बेस्ट फ्रेंड पुढे आम्हाला पाहायला मिळतील वाटतं की ऑफ स्क्रीनच?
<laughs> ऑफ स्क्रीन बघा त्यात.
ऑन स्क्रीन कसं बघायला मग काय उपयोगच
हा, मग शोच
मग मग मजा काय?
नाहीये शोचा, त्यामुळे मजाच नाही येणार तुम्हाला. ऑफ स्क्रीन तर
ओके, म्हणजे
मग
तुम्हाला दाख हा,
ऑफ स्क्रीन तिघही खूप चांगले फ्रेंड्स आहात.
हो एकदम.
yes
Yes, so thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल, खरं तर कोचला विचारेन.
yes,
क- काही नाही, अ, कबड्डी खेळत राहा, शिक्षणाकडे लक्ष द्या आणि आमची मालिका पण बघत राहा अ, झी मराठीवर रोज रात्री नऊ वाजता.
Thank you so much आणि all the very best.
thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.